नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, महिलांवरील अत्याचार वाढत आहेत. बदलापूर घटना ही कलकत्त्याच्या घटनेनंतर बदलापूरमध्ये जी घटना घडली आणि ही अत्यंत अमानुष आहे, जी अत्यंत हृदयावर काटे आणते आणि अत्यंत भयावह अशी परिस्थिती आहे. आणि यावर राष्ट्रपतींनी सुद्धा भाष्य केलेलं आहे. महिलांवरील अत्याचाराविरोधामध्ये देशात संतापाची लाट उसळली पाहिजे अशा भावना राष्ट्रपती भवनाने व्यक्त केलेल्या आहेत. पण प्रत्यक्षात काय घडत असते हे जर आपण पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की भारताच्या महामहिम राष्ट्रपती माननीय द्रौपदी मुर्मू यांनी वृत्तसंस्थेसाठी महिला सुरक्षा आता बस झाले अशा शीर्षकाचा लेख लिहिला. त्या लेखात त्यांनी महिलांवरील अत्याचारांच्या घटनांबाबत इनफ is enough असे उद्गार अतिशय संतापाने नमूद केल्याची बातमी आठवड्याभरापूर्वी बहुतेक साऱ्याच वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावर छापलेली होती. महिलांवर अत्याचार करण्याची फोफावलेली वृत्ती व महिला कमी सामर्थ्यशाली, कमी सक्षम, कमी हुशार आहेत अशी धारणा असलेली समाजाची मानसिकता या गोष्टीचा प्रतिकार करण्याची वेळ आलेली आहे. वास्तविक महामहिम राष्ट्रपती महोदया या देशाच्या सर्वोच्च संवैधानिक पदावर विराजमान आहेत. देशाची बाह्य तसेच अंतर्गत सुरक्षा राखण्याची आणि देशात सर्वांना सन्मानाने जीवन जगता आले पाहिजे यासाठी सर्व संवैधानिक संस्थांनी, शासन, प्रशासन, न्यायव्यवस्था इत्यादींनी आपापली जबाबदारी चोखपणे, प्रामाणिकपणे बजावली पाहिजे. यासाठी त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याची ही जबाबदारी राष्ट्रपतीवर आहे. तसेच शासन, प्रशासन व न्यायव्यवस्था यांना दिशानिर्देश करून देशातील लोकशाही व्यवस्था मजबूत करण्यासाठी योग्य ते अधिकारही संविधानाने राष्ट्रपतीला दिलेले आहेत. या दृष्टीने त्यांनी व्यक्त केलेला संताप हा फार महत्त्वाचा आहे. महिलांवरील अत्याचाराविरोधात देशात संतापाची लाट उसळली पाहिजे हे खरं आहे. माझ्याही मनात अशा घटनांबद्दल चीड निर्माण झालेली आहे. लोक संताप व्यक्त करतात, निदर्शने, आंदोलने करतात, पण कालांतराने अशा घटना विसरल्या जातात. महिलांना त्यांचे न्याय हक्क मिळण्यासाठी काही प्रथा, परंपरा, रूढी याचा अडसर येतो, त्या समाजाने धिक्कारल्या पाहिजेत अशी प्रखर मते व्यक्त करणारा लेख महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी लिहिलेला आहे. उशिरा का होईना पण त्यांच्यातल्या स्त्रीला देशातील स्त्रीत्वाची होणारी विटंबना असह्य झाली व त्यांनी आपला संताप व्यक्त केला, हे अभिनंदनीय ठरते. मात्र एवढे निश्चित की देशात शासनकर्ते कसे आहेत यावर तो देश कोणत्या दिशेने जाणार हे अवलंबून असते. देशातील राज्यकर्ते जर संविधान व कायद्याची प्रामाणिक अंमलबजावणी करणारे असतील तर देशात कायदा व सुव्यवस्था मजबूत राहून समाज सुरक्षित राहतो. पण राज्यकर्ते जर संविधान व कायद्याला पायदळी तुडवत असतील, वेशीला टांगत असतील कायदा आणि संविधान, तर देशामध्ये अराजकता निर्माण होऊन सामाजिक सुरक्षितता धोक्यात येते.
आणि समाज असुरक्षित होतो आणि समाजामध्ये भय भय इथले संपत नाही अशा पद्धतीने समाज भयभीत झालेला आपल्याला पाहायला मिळतो. अलीकडे Association of Democratic Reforms N D R आणि नॅशनल इलेक्शन वॉच या संस्थांनी मिळून अलीकडेच प्रसिद्ध केलेल्या आपल्या निवडणूक अहवालात असे स्पष्ट केले की एकशे एक्कावन्न आमदार, खासदार व मंत्रिमंडळातील मंत्री यांच्यावर महिलांवरील अत्याचाराचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. एकशे एक्कावन्न खासदार आमदार, संख्या लक्षात घ्या नीटपणे. यावरून आजच्या समाजाची व राजकारणाची काय अवस्था झाली आहे याचा अंदाज येतो. गुन्हेगारीवर वचक का राहत नाही, महिलांविषयक गुन्ह्यांचेही राजकारण का होते याची याचाही उलगडा या आकडेवारीमुळे थोडाफार होऊ शकतो. कारण आपण पाहिलेलं आहे बदलापूर घटनेमध्ये आमदार म्हणतो आहे पत्रकाराला की पत्रकार महिला आहे, तुझ्यावर बलात्कार झाला काय, तू एवढं फ्या फ्या करतीस. हा जो काही संवाद आहे, ही जी काही राज्यकर्त्यांची मगरुरी आहे ती लोकशाहीसाठी कलंकित करणारी आहे आणि अशा लोकप्रतिनिधींना ताबडतोब शिक्षा झाली पाहिजे, पण ते होताना दिसत नाही. परंतु ही आकडेवारी फक्त नोंदविण्यात आलेले गुन्हे जाहीर करावे लागलेल्यांची, निवडणुकीसाठी उमेदवारी अर्जासह ही माहिती जाहीर करावीच लागते म्हणून ती उघड होते. प्रत्यक्षात अशा घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात राजकीय लोक व त्यांचे कार्यकर्तेच गुन्हेगार असतात, त्यामुळे अशा घटना दाबून टाकण्याचा प्रयत्न होतो. तरीही आज तरीही जर घटना उघडकीस आली तर पोलिसांनी कारवाई करू नये यासाठी त्यात राजकीय हस्तक्षेप होतो. म्हणजेच शासनकर्तेच महिलांवर अत्याचार करणारे किंवा अत्याचार करणाऱ्याला संरक्षण देणारे असतील तर कायद्याची कडक अंमलबजावणी होणार तरी कशी? आणि म्हणून ही विसंगती राष्ट्रपतीच्या बोलण्यामध्ये आहे. कारण पोलीस यंत्रणेवर सत्ताधाऱ्याचा आणि तो राजकीय लोकांचा फार मोठा दबाव असतो. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे देशातील जवळपास नव्वद टक्के अत्याचार मागासवर्गीय मुली व महिलांवर होतात, ज्यांची समाज, वृत्तपत्रे, प्रशासन, पोलीस व शासन फारशी दखल घेत नाही आणि घेतली तरी पुढे काहीही होत नाही, हे वास्तव आहे. मग गुन्हेगार मोकळे फिरतात, त्यांना कायद्याचा अजिबात धाक राहत नाही. उलट आमचे कोणी काही बिघडवू शकत नाही या आविर्भावामध्ये ते वागतात आणि समाजात दहशत निर्माण करतात. अशी कितीतरी प्रकरणे आहेत. याबाबत नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोच्या दरवर्षी प्रसिद्ध होणारा अहवाल अभ्यासला तर आपल्याला ही वास्तविकता दिसून येईल आणि हे जे वास्तव आहे ते अत्यंत भयावह असं आहे आणि हे संपूर्ण लोकशाहीलाच नाही तर संपूर्ण मानवजातीला कलंकित करणारं आहे. अशा घटना दररोज घडत आहेत, कारण स्त्री ही भोगवस्तू मानणे हाच पुरुषार्थ समजला जाण्याची वृत्ती आजही आहे. काही मोजक्या घटनांमध्ये आणि तेही जर अत्याचारग्रस्त मुली किंवा स्त्रिया उच्चवर्णीय असतील तर समाज पुढे येऊन आपला संताप व्यक्त करतो. म्हणून केवळ निर्भया, कोपर्डी आणि आता कोलकाता, बदलापूर या प्रकरणात जन आंदोलन दिसली, तेही फक्त तात्पुरते, नंतर सगळे विसरून पुन्हा येरे माझ्या मागच्या सुरू होते. आणि म्हणून मग आज देशामध्ये प्रशासन आणि पोलीस किती सक्रिय, किती कार्यक्षम आहे हे बदलापूर घटनेवरून दिसून आलेच. अत्याचारग्रस्त स्त्री किंवा कुटुंबीय पोलिसात तक्रार करायला गेल्यास तातडीने गुन्हा नोंदविला जात नाही. पोलिसांची त्या स्त्रीकडे बघण्याची दृष्टी देखील चांगली असतेच असे नाही. कधी कधी तर हे पोलीसही अत्याचारी स्त्रीवर पुन्हा अत्याचार करतात, अशीही घटना घडल्याचे उघडकीस आलेले आहे. त्यामुळं शासनाला त्यामुळं शासनाला तर अशा घटनांची दखल घेण्यासाठी वेळच नसतो. सत्तेतील लोक फक्त सत्तेच्या राजकारणामध्ये व्यग्र असतात, व्यस्त असतात. त्यामुळे जेव्हा फक्त उच्चवर्णीय समजल्या जाणाऱ्या समाजातील स्त्रीवर अत्याचार होतो तेव्हाच ते ॲक्शन मोडवर येतात, कारण त्यांना अशा घटनांमध्येही फक्त राजकारणच दिसत असते. त्यामुळे आपली सत्ता धोक्यात येऊ नये याची काळजी घेऊनच ते वागतात. न्यायव्यवस्था तर अशी आधीच प्रलंबित खटल्यांच्या बोजाखाली दबून गेलेली आहे आणि म्हणून दररोज नवनवीन केसेस, खटले दाखल होत राहतात आणि मग न्यायालयामध्ये उशिरा न्याय हा अन्याय समजला जातो आणि तो सातत्याने चालू असतो. वृत्तपत्रे किंवा मीडिया काही सन्मान्य अपवाद वगळता फक्त काही प्रकरणाच्या बातम्या देतात, पण नंतर त्या पोलिसांनी, न्यायालयाने, शासनाने काय केले, अन्यायग्रस्त स्त्रीला न्याय मिळाला की नाही याचा पाठपुरावा करून न्याय मिळेपर्यंत अन्यायग्रस्त महिलेच्या, तिच्या कुटुंबाच्या पाठीशी उभे राहण्यात त्यांना काही स्वारस्य नसते. अशा अवस्थेत खऱ्या अर्थाने समाजाची फार मोठी जबाबदारी आहे. समाजाने अशा प्रवृत्तींना वेळीच पायबंद घातला पाहिजे. त्यासाठी प्रबोधन, मार्गदर्शन व जागरूकता निर्माण करण्यासाठी सर्वांना प्रयत्न केले पाहिजेत. सर्वांनीच यामध्ये आघाडी घेतली पाहिजे, पुढाकार घेतला पाहिजे. मला काय त्याची ही प्रवृत्ती सोडून अशा घटनांविरुद्ध एकसंघ संघर्ष उभा केला पाहिजे. कारण समाजातील गुन्हेगारी, गुंडागर्दी व असामाजिक तत्वांचा बिमोड करण्याची ताकद फक्त समाजातच असते. त्यासाठी समाजातील लोकांनी अपपरभाव, जाती, धर्म, भेदभाव याच्या पलीकडे जाऊन सर्वांनी एकोप्याने, बंधुभावाने आणि सामंजस्याने वागणे ही मात्र पूर्व अट ठरते. राजकारणात कोणतीही माणसे पाठविली कोणती माणसे पाठवली पाहिजेत याचाही विचार करून मतदारांनी मतदान केलं पाहिजे. राष्ट्रांनी लोकशाहीच्या चारही स्तंभाचा विचार करावा, निपक्षपाती आव्हान करावे ही अपेक्षा आहेच, पण लोकांकडून, समाजाकडून पुढाकार घेतला जात नाही तोवर महिला अत्याचाराचे राजकारण होतच राहील. आणि मग हे जर आपल्याला थांबवायचं असेल तर जनता जागरूक झाली पाहिजे. निपक्षपातीपणे काम न करणाऱ्याच्या विरोधामध्ये जनतेने उभं टाकलं पाहिजे. मतदान करताना सुद्धा अतिशय विचारपूर्वक मतदान केला पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.